नियत क्षेत्र भोकरदनमध्ये गस्तीवर असताना आज दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी मौजे पारध बुद्रुक परिसरात अवैध वृक्षतोड होत असल्याची बाबतची माहिती मिळाल्यावरून भोकरदन तालुक्यातील मौजे पारध ते धामणगाव रोड या ठिकाणी आंबा अवैध वृक्षतोड करून साठवणूक करून ठेवण्याबाबत गुप्त माहिती मिळाली असता चौकशी करून तपास केला असता अवैध आंबा गोल नग माल सतरा नग दिसून आले. आरोपी कलीम करीम शहा, राहणार अवघडराव सावंगी, वय पंचेचाळीस वर्ष यांच्या विरुद्ध भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम दोन बावन्न, एक्केचाळीस, बेचाळीस, एकोणसत्तर, चौऱ्याहत्तर तसेच महाराष्ट्र नियमावली दोन हजार चौदाचे नियम एकतीस, महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम एकोणीसशे चौसष्टचे कलम एक तीन अन्वये वन गुन्हा क्रमांक टी शून्य तीन दोन हजार पंचवीस दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस अन्वये वन गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास चालू आहे. सदर कारवाई वनसंरक्षक छत्रपती संभाजीनगर श्री प्रमोदचंद लाकरा व माननीय उपवनसंरक्षक छत्रपती संभाजीनगर श्रीमती सुवर्णा माने मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक रोजगार हमी योजना व वन्यजीव जालना श्री एस एन मुंडे व परि वनपरिक्षेत्र अधिकारी जालना उत्तर प्रादेशिक श्री के डी नागरगोजे यांच्या नेतृत्वात वन परिमंडळ अधिकारी भोकरदन श्री वाय एम डोंबळे, वनरक्षक भोकरदन श्री डी व्ही पवार, श्री जयाजी शिनगारे, श्री घनश्याम गव्हाणे, श्री मोमीन तडवी यांनी संयुक्तरित्या केली आहे. Ab Tak News Maharashtra साठी मुस्तफा पठाण, जालना.